स्वर्गवासी संतोष भैया देशमुख यांच्या जी काय घटना घडली त्याचा महाराष्ट्रातल्या सर्व समाजातून निषेध केलेला आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्या आरोपीला कठोर शासन मिळालं पाहिजे या पद्धतीच्या मागण्या सर्व समाजातून समावेशक अशा मागणी सगळ्यांची आहे. परंतु आता काही लोकांनी चंग बांधलाय की धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेणार. चार्जशीट कोर्टात गेलंय. आतापर्यंत असं म्हणायचे की अधिकाऱ्यावर प्रेशर होईल, चार्जशीटमध्ये काही बदल होईल. आता ऑलरेडी चार्जशीट सुद्धा कोर्टात गेले. या म्हणजे चार्जशीट कोर्टात जाऊन सुद्धा काही लोकांचा आग्रह आहे कोणाच्या तरी लालचेपोटी की त्यांनी असं एक वक्तव्य करायचं की धनंजय मुंडेचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. पण मी सरकारला आव्हान करतो, गेली 90 दिवसापासून जी मीडिया ट्रायल झाली त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंय की धनंजय मुंडे साहेबाचा कुठेही कसल्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही आणि जर असता तर या 90 दिवसामध्ये 100% माझा विश्वास आहे राज्याच्या मुख्यमंत्री आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला असता. परंतु काही लोकांनी विरोध करावा, कधीतरी कुणाच्या भावना दुखवल्या असतील, त्याचा एक वचपा मांडण्यासाठी त्यांनी विरोध करायचा आणि विरोध करून धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा मागायचा, हे बिलकुल कदापि आम्ही सहन करणार नाहीत. नसता महाराष्ट्रामध्ये याचा उद्रेक होईल आणि किमान या महाराष्ट्रामधून या महाराष्ट्रातल्या ओबीसी या अधिवेशनाच्या काळामध्ये जर धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेण्याचं काम केलं तर किमान किमान 50 लाख लोक, 50 लाख लोक ओबीसीचे 100% मंत्रालयावर आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.